नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वजन कमी करणारी, भरपूर एनर्जी देणारी व उपवासालाही चालणारी पौष्टिक अशी खीर बनवणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला इथे मखाने घ्यायचे आहेत. तर इथे आपण दोन वाटी मखाने घेत आहोत. तर मखाण्यामुळे आपलं वजन कमी होतं, शिवाय शरीराला सुद्धा भरपूर एनर्जी मिळते. दुसरीकडे गॅसवर एक कढई तापवत ठेवलेली आहे व कढईमध्ये आता दोन ते तीन चमचे साजूक तूप घालायचे. ते तूप थोडे गरम झाले की यामध्ये आता आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी एक पाच मिनिटातच हे मखाने भाजले जातात. तर हलकासा कलर चेंज होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तर अगदी पाचच मिनिटात हे मखाने भाजून झालेले आहेत आणि आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता इथे फक्त हलका कलर बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत हे भाजून घेतलेले आहेत. तर एकीकडे गॅसवर दूधसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. तर हे वाटीच्या प्रमाणात सांगायचं झालं तर चार वाटी दूध आहे आणि आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर अगदी एक वाटी साखर घालणार आहोत. जर साखर आपल्याला खायची नसेल तर गूळ घातला तरीही चालेल. तर दुसरीकडे हे मखाने जे आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडे मोठे मोठेच वाटून घ्यायचे आहेत. अगदीच पावडर करायची नाही, केली तरीही हरकत नाही. तर हे पहा, याप्रमाणे थोडंसं मोठंच ठेवायचं आहे, अगदी एकदम पावडर केलेली नाही. तर अशा पद्धतीने हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता इकडे दुधाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता या दुधामध्ये आपण वाटलेले मखाने घालूयात. जर मखाने आपण एकदमच बारीक केले असते तर ते तितकी खीर चांगली लागत नाही. त्यापेक्षा असे जर मखाने मोठे मोठे वाटून घेतले तर खीर अगदी रवाळ तयार होते. तर बारीक केलेले मखाने असे दुधामध्ये घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आता जे आपल्याला काही ड्रायफ्रूट्स आवडीचे असतील ते आपण इथे ड्रायफ्रूट्स घालू शकतो. तर इथे मी आता मनुके, बदाम व का थोडेसे काजू घातलेले आहेत. तर खूप टेस्टी अशी खीर होते आणि खूप एनर्जेटिक आणि पौष्टिक अशी ही खीर आहे. तर तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. ड्रायफ्रूट्स जर आपण तुपामध्ये हलके भाजून घेतले तरीही चालतील किंवा वरून जरी असे नुसते टाकले तरीही छान लागतात. तर आता एका सर्विंग बाउलमध्ये मी ही खीर काढून घेतलेली आहे आणि मस्त पौष्टिक आणि घट्ट अशी ही खीर अगदी तयार आहे. तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. भरपूर एनर्जी देणारी ही खीर आहे, शिवाय पौष्टिक आहे आणि तसंच स्वादिष्टसुद्धा लागते. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.